मंचर येथील दिलावर मीर यांनी पाळलेल्या कबुतरांसह आंबेगाव जुन्नर तालुका पिजन असोसिएशनच्या स्पर्धेत आपल्या कबुतरांना सहभागी करून द्वितीय क्रमांकाचा करंडक व अनेक ट्रॉफी जिंकून स्पर्धेत दर्जेदार कामगिरी पार पाडली. पूर्वीच्या काळी राजे महाराजे संदेशवहनासाठी कबुतरांचा वापर करत अतिशय वेगानं आपल्या मूळ ठिकाणी परतणे हे कबुतरांचे वैशिष्ट्य. त्यानुसार मंचरपासून 500 किलोमीटर दूर अमरावती येथून अनेकांची कबुतरे सोडण्यात आली, ज्यात त्या कबुतरांचे मालक पोहोचण्याआधीच अनेक कबुतरे मंचरला पोहोचली. विशेष म्हणजे दिलावर शेख यांचे सकाळी 7 वाजता इतर कबुतरांबरोबर सोडलेले कबूतर 500 किलोमीटर उडत उडत ताशी 90 किलोमीटर वेगाने दुपारी 2:15लाच अमरावतीवरून मंचरला पोहोचल्याने मीर कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला. दिलावर मीर यांच्या 20 पैकी 13 कबुतरे त्याच दिवशी अमरावतीवरून 500 किलोमीटर प्रवास करून मंचरला पोहोचली, तर 7 कबुतरे दुसऱ्या दिवशी पोहोचली. या यशाबद्दल सर्व कबूतर शौकीन आनंद व्यक्त करत आहेत. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी संपादक प्राध्यापक अनिल निघोट.
010.
एक मिनिट हा.
पर्सनल हा आणि क्लबची 400.
आता फिमेलच आहे ना सगळे?
400.
हा.
पर्सनलची काय सांग?
400.
डार्क चेकर फिमेल.
पर्सनलची 010.
आणि क्लबची रिंग?
याच्यावर परावर घे.
400. ए थांब.
2023.
बघ.
सांगा काय 400 वाली.
फिमेल आहे.